नमस्कार. D A V MOIL Public School online वर्गामध्ये इयत्ता सहावीच्या विद्यार्थ्यांचे सहर्ष स्वागत आहे. यापूर्वीच्या ऑनलाईन तासिकेमध्ये आपण अभ्यासली होती कविता बारावी, चंद्रावरची शाळा. आज आपण या कवितेचा भाग चौथा अभ्यासणार आहोत. मुलांनो, या कवितेमध्ये आपण पाहिले होते की कवयित्रीने अशी कल्पना केलेली आहे की एकविसावे शतक हे यंत्रयुगाचे शतक आहे. या शतकात थेट चंद्रावर शाळा भरेल. चंद्रावरच्या शाळेत शिकण्यासाठी खडू आणि फळा नसेल. चंद्रावरच्या शाळेत छोट्या छोट्या अवकाशयानांतून मुले जातील. एक बटन दाबले की शाळेचे दार उघडेल. विद्यार्थ्यांच्या पाठीवर दप्तराचे ओझे असणार नाही. पाठीवर मात्र प्राणवायूचे नळकांडे त्यांना न्यावे लागेल. भाजीपोळीच्या डब्याची चिंता असणार नाही, कारण जेवणाची एक गोड गोळी पटकन घेतली की पोट भरेल. चंद्रावरच्या शाळेत पीटीच्या तासाची गंमतच होईल. एक उडी मारताच जो तो वरचेवर तरंगत राहील. अभ्यास म्हणजे फक्त बटणे दाबायची. फक्त चंद्रावर गेलात की तुम्ही लगेच पास व्हाल. अशा प्रकारे चंद्रावरची शाळा खूप आगळी वेगळी असेल. चंद्रावरच्या शाळेत फक्त चांदण्यांशीच खेळायला मिळेल. मुलांनो, यापूर्वीच्या तासिकेमध्ये आपण काही स्वाध्याय लेखन केलेले होते. आज आपण उर्वरित स्वाध्याय लेखन करूया. प्रश्न तिसरा, योग्य कारण शोधा. वाक्य क्रमांक अ, चंद्रावरच्या शाळेत जाताना ऑक्सिजनचा सिलेंडर न्यावा लागेल, कारण पर्याय क्रमांक एक, दप्तराऐवजी सिलेंडर न्यावा हा नियम असल्यामुळे. पर्याय क्रमांक दोन, चंद्रावरती प्राणवायूचे प्रमाण कमी असल्यामुळे. पर्याय क्रमांक तीन, सिलेंडर नेला तरच शाळेत येऊ देतात म्हणून. तर मुलांनो, याचे योग्य उत्तर आहे चंद्रावरती प्राणवायूचे प्रमाण कमी असल्यामुळे आपल्याला ऑक्सिजनचा सिलेंडर न्यावा लागेल. त्यानंतर वाक्य क्रमांक दोन, चंद्रावर एक उडी मारताच तरंगत राहाल, कारण शिक्षक अशीच पीटी घेत शिकवतात. दोन, विद्यार्थ्याचे वजन कमी असते म्हणून तरंगतात. तीन, चंद्रावर गेल्यावर गुरुत्वाकर्षण कमी होते म्हणून तरंगतात. योग्य उत्तर आहे चंद्रावर गेल्यावर गुरुत्वाकर्षण कमी होते म्हणून तरंगतात. आता आपण समानार्थी शब्द लिहून घेऊया. शाळा म्हणजे विद्यालय, वजन म्हणजे ओझे, दार म्हणजे दरवाजा, उडी म्हणजे झेप. विरुद्धार्थी शब्द लिहा. गोड विरुद्ध कडू, छोट्या विरुद्ध मोठ्या, पास विरुद्ध नापास, खुले विरुद्ध बंद. आता मुलांनो, प्रश्न क्रमांक पाच, पटपट यासारखे शब्द लिहा. तर मुलांनो, यासारखे अनेक शब्द तुम्हाला येतात. खटखट, झटझट, वटवट, चटचट. प्रश्न सहा, कवितेत आलेले इंग्रजी शब्द शोधून यादी करा. यान, सिलेंडर, ऑक्सिजन, पेटी, पास, बटन. तुम्ही डब्यात रोज कोणकोणते पदार्थ नेता त्यांची नावे लिहा. कोणते पदार्थ डब्यात आणायचे नाहीत असे शिक्षक तुम्हाला वारंवार सांगतात का ते लिहा. तर मुलांनो, तुम्हाला आम्ही नेहमी सांगत असतो, Maggi, Kurkure, junk food, fast food हे पदार्थ आणायचे नाहीत. प्रश्न क्रमांक नऊ, च चंद्रावरच्या शाळेत तुम्ही शिकत आहात, तुम्हाला पृथ्वीचे वर्णन करायला सांगितले आहे, तर कल्पना करा आणि लिहा. मुलांनो, आता वेळ आहे गृहकार्य व उपक्रमाची. पहिला उपक्रम आहे चंद्रावरच्या शाळेचे चित्र तुमच्या कल्पनेने काढून रंगवा. त्यानंतर दुसरा उपक्रम आहे चंद्रावरच्या पाच कविता मिळवा व संग्रह करा. गृहकार्य आहे तुमच्यासाठी. खालील वाक्य वाचा. गणेश आईला म्हणाला, मी कधीही चुकीचे वागणार नाही. आ ताई दादाला म्हणाले, मला उद्या शाळेतला सोडशील का? बोलणाऱ्याच्या तोंडचे शब्द दाखविण्याकरिता असे दुहेरी अवतरण चिन्ह वापरले जाते. तर मुलांनो, तुम्हाला असे दुहेरी अवतरण चिन्ह असणारे पाच वाक्य लिहायची आहे. तर धन्यवाद. भेटूया पुढच्या ऑनलाईन तासिकेमध्ये या कवितेच्या नवीन भागासह. धन्यवाद.